नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करत असताना मी सातत्याने हे सांगत असतो की आपण आपल्या जागतिक घडामोडीवर लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. आपण पाहतो आहोत की आपल्या सार्कमध्ये असलेली जी भारताची जी शेजारी राष्ट्र आहेत त्यापैकी आज बांगलादेश जळतो आहे आणि शेजारी अशांत असताना देश आपण सुरक्षित राहू शकत नाही. आपण पाहतो आहोत की बांगलादेशामध्ये हिंसक आंदोलन मागच्या काही दिवसापासून चालू होतं, ते आज नियंत्रणाबाहेर गेलेलं आहे. आधी पंतप्रधान शेख हसीना यांनी सुरक्षित ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर लष्कराकडून थेट पंतप्रधानांना पद सोडण्याचा अल्टिमेट देण्यात आला. ही अत्यंत भयावह घटना आहे. अतिशय वेगाने वीज चमकावी अशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे आणि बांगलादेशातील घडामोडी सोमवारी इतक्या वेगाने घडल्या की काही तासात पंतप्रधानांना राजीनामा आणि त्यानंतर त्यांना देश सोडावा लागलेला आहे. राजधानी ढाका येथे आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी पंतप्रधानाच्या निवासस्थानी घुसखोरी केली आणि सगळी नासधूस केली, तिथलं सामान लुटलं, सगळं तोडलं, फर्निचरवर बसले, केले जाळपोळ. हे सगळं चित्र जर पाहिलं तर आपण कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीचं ते आहे. Sheikh Hasina भारतामध्ये आल्या, तिथून त्यांचा हेलिकॉप्टर गाझियाबादला उतरवण्यात आला, थेट दिल्लीला न आणता, आणि मग तिथून त्यांना आता दिल्लीला सुरक्षित ठिकाणी आणि ते गुप्त ठिकाणी अशा ठिकाणी त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यांची बहीण आणि मुलगा इंग्लंडमध्ये राहतो, ब्रिटनमध्ये राहतो, युकेमध्ये, आणि मग त्या तिथं जाणार होत्या, पण आता युकेने त्यांना परवानगी नाकारल्याची बातमी आत्ताच नुकती येते आहे. कारण यामध्ये अमेरिकेचा हात आहे असं बोललं जात आहे. काल आपली परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर आणि तर त्या लंडनला रवाना होणार होत्या, पण लंडननी ब्रिटननी त्यांना आश्रय देण्याचं नाकारलेलं आहे. त्यांनी त्यांच्या अटी सांगितलेल्या आहेत आणि त्यामुळं त्या किती दिवस भारतात राहतील माहीत नाही. भारताच्या परराष्ट्रमंत्र्यांनी आणि अजित डोभालनी सुद्धा राष्ट्रहित लक्षात घेऊन, कारण भारत आता कोंडीमध्ये सापडलेला आहे, कारण ह्या मित्र आहेत म्हणून यांना आश्रय द्यावा, तिथली जनता आपल्या विरोधात हे झाली तर 1 लाख हिंदूंचं जीवन त्या ठिकाणी धोक्यात येते, अशी सगळी ती परिस्थिती आहे. आणि म्हणून मग त्यांना किती दिवस, त्यांना सांगितलेलं आहे की फार दिवस तुम्हाला भारतात राहता येणार नाही, म्हणून किती दिवस आश्रय देतील आणि पुढच्या काळामध्ये ते कुठं जातील हा तो सगळा प्रश्न आहे. त्यांची बहीण आणि ते आहेत, मुलगा आणि बहीण इंग्लंडमध्ये राहतात, त्याच्यामुळे लंडनमध्ये त्यांचं घर होतं, त्यांना तिथं जायचं होतं, ते जाणार आहेत असं व्रत होतं, पण आता हे समजते आहे. आणि बांगलादेशमधील ही सगळी लोक, जनता भारतानं यांना Sheikh Hasina पंतप्रधानांना आश्रय दिला म्हणून भारताच्या विरोधी केली, तर ही सगळी परिस्थिती आहे. कारण सार्कमध्ये असणाऱ्या ह्या सगळ्या 8 शेजारी राष्ट्रांपैकी फार जेमतेम सख्खा मित्र असणारा जो राष्ट्र होता ते सुद्धा, तिथली सुद्धा परिस्थिती बिघडते आहे.
कंट्रोलच्या बाहेर जाते, नियंत्रणाच्या बाहेर जाते. हे आपल्या देशाच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे. परराष्ट्र धोरणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतात. शेजारी राष्ट्र चांगली असतील आणि तिथं शांतता असेल तर ते आपल्यासाठी हिताचं असते, अन्यथा त्या ठिकाणी 71मध्ये सुद्धा हेच झालेलं होतं. एवढ्या कत्तली, एवढ्या निरपराध हिंदू महिलांवर बलात्कार, ह्या सगळ्या गोष्टी, आणि मग 1 कोटीपेक्षा अधिक लोक भारतामध्ये आले आणि ते भारतामध्येच राहिली, त्यांना आश्रय आपल्याला द्यावा लागलेला आहे. आणि मग 71चं जे युद्ध आहे तेव्हा इंदिरा गांधी होत्या. इंदिरा गांधींनी रशियासोबत 20 वर्षाचा करार केला आणि रशियाने धमकी दिली म्हणून अमेरिकेने बंगालच्या खाडीमध्ये आलेला त्यांचं 7वं आरमार वापस नेलेला आहे. अन्यथा अमेरिका त्यामध्ये इंटरफेअर करत होते. आता सुद्धा अंतरिम सरकारचं स्वागत अमेरिकेने केलेलं आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी विचारलं होतं की अमेरिकेचा हात आहे का, पाकिस्तानचा हात आहे का म्हणून, पण यावर फारसं काही आत्ताच सांगता येणार नाही असं आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर सांगत होते. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येते की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ही अत्यंत ज्वलंत आणि अत्यंत दुःखद अशी घटना आहे की आशिया खंडामध्ये आपल्या शेजारी राष्ट्रांमध्ये अशा पद्धतीने होणं हे आपल्या दृष्टीने सुद्धा फार चांगलं नाही आणि म्हणून हे अत्यंत भयावह अशा स्वरूपाचं. गेल्या काही दिवसापासून बांगलादेशामधील हिंसाचाराचं वृत्त येत होतं, पण Sheikh Hasina यांना देश सोडण्याची वेळ का आली हे आपण समजून घेतलं पाहिजे. कसं असते, हुकुमशाही अधिक काळ टिकत नसते. Sheikh Hasina यांच्या वडिलांची हत्या ज्या पद्धतीने झाली आणि ह्या कशा वाचल्या हे जर आपण पाहिलं तेव्हा 1975मध्ये 17 जणांची हत्या याच देशामध्ये झालेली आहे. काल आपण पाहत होतो की त्यांचा पुतळा कशा पद्धतीने JCBने तो जनतेने जमावाने तोडून बेचिराख केलेला आहे. हे सगळं पाहिल्यानंतर बांगलादेशातलं हिंसक आंदोलन नियंत्रणाच्या बाहेर गेलेलं आहे हे आपल्याला दिसते आहे. पण हे सगळं बांगलादेशामध्ये का घडून आलं, याची काय कारणं आहेत, तर त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण जर काय असेल तर ते आरक्षणाचं आंदोलन हे राहिलेलं आहे. आणि आरक्षणाच्या आंदोलनाचा प्रश्न भारतामध्ये सुद्धा सातत्याने भेडसावतो आहे. ST SC क्रिमिलेयरसाठी म्हणून परवाच निकालही आलेला आहे. आणि मग या सगळ्या पार्श्वभूमीवर आशिया खंडामध्ये बाहेर काय चालू आहे हे सुद्धा आपल्याला लक्षपूर्वक पाहावं लागत असते. आणि बांगलादेशामध्ये आरक्षणाच्या आंदोलनावरून ही एवढी मोठी हिंसक परिस्थिती निर्माण झालेली आहे. बांगलादेशामध्ये सरकारी नोकऱ्यामधील आरक्षणावरून विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं होतं आणि या आंदोलनाला हिंसक रूप आलेला आहे. यातील वाद हा 30% आरक्षणावरून आहे, जे स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना दिलं जात आहे. यातील वाद हा ह्या 30% तर तो त्यांनी पंतप्रधानांनी बंदही केला होता, पण उच्च न्यायालयाने निकाल दिला आणि म्हणून ते पुन्हा लागू केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या मते गुणवत्तेच्या आधारावर नोकऱ्या दिल्या जात नाहीत, तर सरकारची भूमिका आरक्षणाच्या बाजूने आहे असं त्यांनी हे केलेलं आहे. आणि आपण पाहतो की सुप्रीम कोर्टाने 21 जुलैला निकाल दिला होता की हे 56% जे आरक्षण आहे ते 56%चं फक्त 60% ठेवण्यात येईल, त्यातला 5% हे स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना आणि 2% हे अपंगांना अशा स्वरूपाने देण्यात येईल आणि बाकी 93% गुणवत्तेनुसार भरू असं सुप्रीम कोर्टाने म्हणलेलं होतं. आणि मग हे आंदोलन शांत होईल असं वाटलं, पण ते झालं नाही. पंतप्रधान शेख हसीनांच्या त्यांना म्हणजे आरक्षण ह्या स्वातंत्र्य सैनिकाला नाही तर का रजाकारांना दिलं जाईल काय अशा पद्धतीच्या वक्तव्यामुळे रजाकार हा शब्द त्या ठिकाणी राष्ट्रद्रोही म्हणून मानला जातो आणि त्याचा परिणाम एवढ्या भयावह आंदोलनामध्ये झालेला आहे. आणि त्यामध्ये मग चायनाचा हात आहे का, अमेरिकेचा हात आहे का, नजीकच्याच काळामध्ये आपल्याला तो समजणार आहे. अमेरिकेने तर डिक्लेअर केलं आणि इंग्लंडमध्ये जर ह्यांना आश्रय दिला जात नसेल तर याचा अर्थ हा होतो की अमेरिकासुद्धा यामध्ये आहे. आणि म्हणून याचं दुसरं महत्त्वाचं कारण, जसं आरक्षणाचं कारण आहे शेख हसीनांना देश सोडण्यासाठीचं, तसं दुसरं महत्त्वाचं कारण आहे विरोधी पक्षाने केलेला विरोध. बांगलादेशामध्ये आरक्षणावरून सुरू असलेल्या आंदोलनावरून विरोधी पक्ष देखील आघाडीवर होते. विरोधी पक्षाने Sheikh Hasina सरकार विरोधामध्ये आघाडी उघडलेली होती आणि देशातील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे खालिदा झिया यांच्या नेतृत्वाखाली लाखोच्या संख्येने जमाव गोळा केला आणि Sheikh Hasina यांना सत्तेतून बाहेर केला. विरोधकांनी हसीना यांच्या राजीनाम्याची मागणी केली. सरकारला विरोधी पक्षाचा सामना करण्यात यश आलेलं नाही आणि आता बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीचे खालिदा झिया यांचे पुत्र नवे पंतप्रधान होतील असंही न्यूज येते आहे. अवघ्या काही तासामध्ये तेही डिक्लेअर होईल, ते आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे बांगलादेश आता पूर्णतः लष्कराच्या ताब्यात गेलेला आहे आणि हिंसक जमातवादी संघटना जर तिथं हिंसक झाल्या तर त्याचा परिणाम जमाते इस्लामी जिहादच्या रूपामध्ये हिंदू लोकांवर होतो, मंदिरांवर होतो. तिथली लोक सगळी भयभीत आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने सुरक्षित करायचा हा प्रश्न आपल्या परराष्ट्र खात्यासमोर सुद्धा आहे. त्याचं तिसरं कारण आहे ते म्हणजे लष्कराने साथ दिली नाही. देशात सुरू असलेल्या आंदोलनाच्या वेळी लष्कराने सरकारला साथ देण्यास नकार दिला. आता तसं पाहिलं तर शेख हसीनांनी लष्कर प्रमुखाची नियुक्ती मागच्याच महिन्यामध्ये केलेली आहे आणि ती करताना भारताच्या गुप्तचर खात्यांनी त्यांना संदेश दिला होता, म्हणजे अगोदरच जागरूक करण्याचा प्रयत्न केला होता की ते तुमच्या विरोधात जाऊ शकतात, तुमच्या वडिलांशी जे झाले त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून ते सांगितलं होतं. पण ऑगस्ट महिना शेख हसीनासाठी घातक ठरलेला आहे आणि लष्कराने साथ देण्यास नकार दिला, गोळीबार करण्यास नकार दिला आणि हिंसक आंदोलनादरम्यान 90 जणांचा मृत्यू झाला. लष्कराने स्पष्ट केले की आंदोलनकर्त्यावर गोळीबार केला जाणार नाही. लष्कराच्या मुख्यालयावर झालेल्या चर्चेत आंदोलकांवर एकही गोळी झाडली जाणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर आंदोलनाबाबत लष्कराचा सॉफ्ट कॉर्नर दिसला आणि त्याचा परिणाम आंदोलन अतिशय उग्र रूप धारण करून आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यानंतरचं चौथं कारण आहे पंतप्रधान शेख हसीनांना एवढ्या तातडीने राष्ट्र सोडावं लागण्याचं, ते म्हणजे पाकिस्तानचा हात. बांगलादेशामध्ये हिंसाचार घडून आणण्यामध्ये पाकिस्तानचा देखील हात आहे. बांगलादेशाच्या सिव्हिल सोसायटीने पाकिस्तानच्या उच्च आयोगावर कट्टर विद्यार्थ्यांना समर्थन दिल्याचा आरोप केला आहे. पाकिस्तान बांगलादेशाच्या अंतर्गत गोष्टीत हस्तक्षेप करत असल्याचा आरोप होत आहे.
मिशन पाकिस्तान या संघटनेशी काही विद्यार्थी संपर्कात होते. या संघटनेवर बांगलादेशामध्ये बंदी घातली गेलेली आहे. ही सगळी पार्श्वभूमी त्याला आहे आणि म्हणून हे चौथं कारण आहे. आणि पाचवं कारण जर आपण पाहिलं तर आर्थिक परिस्थिती अत्यंत खराब आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, एक मराठा लाख मराठा, मराठा आरक्षणासाठीचा किंवा आरक्षणासाठीचं जे आंदोलन भारतामध्ये आहे तेच बांगलादेशमध्ये होतं. तिथली आर्थिक परिस्थिती प्रचंड खराब आहे, बेकारी प्रचंड वाढलेली आहे आणि तरुणांना जर काम नसेल तर ते आरक्षणाचा विरोध करणार, आरक्षणावरून कशावरून हे हिंसक आंदोलन कंट्रोलच्या बाहेर जाणार, अशी ती परिस्थिती आहे. आणि म्हणून पाचवं महत्त्वाचं कारण जर काय असेल तर बांगलादेशातील आर्थिक परिस्थिती अतिशय रसातळाला गेलेली होती, खराब झालेली होती. बांगलादेशाची आर्थिक परिस्थिती सरकारला, Sheikh Hasina कंट्रोल करता आली नाही. अशा या आंदोलनाने आणखी झटका बसलेला आहे. देशात बेरोजगारी वाढत आहे. Sheikh Hasina मोठ्या कालावधीनंतर सत्तेत आल्या आहेत. काही काळापूर्वी त्या पंतप्रधान झाल्या आणि बेरोजगारांचा राग त्यांच्यावर निघाला. विद्यार्थी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत आणि या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे. त्यांच्या पक्षातल्या लोकांना, हे स्वातंत्र्य सैनिकांना आरक्षण म्हणून त्यांच्या पक्षातल्या लोकांना ते सवलती देत आहेत. त्यांच्याकडे पाणी भरणारा जो माणूस आहे त्याची प्रॉपर्टी, त्याच्याकडे असलेली संपत्ती ही 287 कोटीची दाखवलेली आहे. तो हेलिकॉप्टरने प्रवास, त्याचा स्वतःच्या मालकीचं हेलिकॉप्टर आहे. मग असं जर असेल तर जनतेमध्ये असंतोष निर्माण होतो आणि त्याचा परिणाम अशा पद्धतीने पाहायला मिळतो. पण हे भारताच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. खाली श्रीलंकेमध्ये अशांतता आहे. मालदीव भारताच्या विरोधामध्ये गेलेला आहे आणि मग या ठिकाणी सुद्धा चायनाने ढाक्यामध्ये पैसा ओतला आणि पूर्ण ढाका आणि बांगलादेश आपल्या बाजूने करून घेतला. तर भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या आणि भारताच्या सुरक्षेच्या दिशेने हे अत्यंत घातक आहे. म्हणून मित्र हो, आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करत असताना शेजारी राष्ट्राच्या ह्या घडामोडीवर आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागत असते. पुढच्या काळामध्ये काय होते, ज्यांना आपण नोबेल प्राईज मिळालेला आहे, मोहम्मद युनुस ग्रामीण बँकेचे जनक ज्यांना म्हणून ओळखले जाते, त्यांना या काळामध्ये विद्यार्थी संघटनेने हे सांगितलेलं आहे की त्यांनी या काळामध्ये सरकार, अंतरिम सरकाराचं स्थापनेसाठीचं मार्गदर्शन करावं. ते आता काय करतील, ते कशा पद्धतीने मार्गदर्शन करतील, त्यांनासुद्धा राष्ट्रद्रोही हे ठरवून त्यांना 6 महिन्याचा कारावास पंतप्रधानांनी दिलेला होता बांगलादेशाच्या. आणि म्हणून ते सुद्धा ह्यांच्या विरोधामध्ये आहेत. आणि म्हणून मग तिथं सरकार कोणतं स्थापन होते आणि कशा पद्धतीने ते कंट्रोल केल्या जाते. लोकशाही राष्ट्रासाठी अंतरिम सरकारचं मी स्वागत करतो असं अमेरिकेने म्हटलेलं आहे. पण जगाच्या राजकारणामध्ये जगातल्या ह्या सगळ्या मोठ्या राष्ट्रांना दुसऱ्या राष्ट्रांमध्ये हिंसा लावून हे सगळं करायचं असते. पण हे राष्ट्र भारताच्या बाजूला आहे आणि ते जर अशा पद्धतीने हे झालं तर भारताच्या 8 शेजारी राष्ट्रांपैकी आपला मित्र असणारं राष्ट्रसुद्धा जर अशांत झालं तर म्हणजे सार्कच्या स्थापनेनंतर हे पहिल्यांदा अशा पद्धतीचं घडते आहे की एवढी हिंसा, एवढ्या अशांत, कारण बांगलादेशाची आर्थिक परिस्थिती चांगली होती. बांगलादेश काही श्रीलंकेसारखं आणि मालदीवसारखं, पाकिस्तानसारखं हे झालेलं नव्हतं. पण कसं काय हे झालं हे लक्षात येत नाही. आणि म्हणून ही सगळी परिस्थिती काय होते यावर आपण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. मिनटा मिनटाला घडामोडी बदलत आहेत, ते आपल्याला पाहाव्या लागतील, कारण आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास हा नुसत्या टेक्स्टबुकमधून करता येत नसतो. अशा पद्धतीने आपल्याला सतर्क राहावं लागत असते. आपलं परराष्ट्र मंत्रालय काय निर्णय घेते, किती दिवस Sheikh Hasina आपल्या भारतामध्ये राहतात, त्यांना जगातलं कुठलं राष्ट्र आश्रय देते किंवा युनोची यामध्ये काय भूमिका असते, ह्या सगळ्या गोष्टी आपण सातत्याने पाहत राहू. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि आपले काय प्रश्न आहेत, आपल्याला काय वाटते ह्या आंदोलनावरून ह्याचं कॉमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.